चिव्या, काय झालं? हा.
मम्मी, ही काय करते? इतकं पुढे सरकते. मग भांडी कुठं ठेवायची?
मग काय कर माहितीये का?
हा.
एक गॅस तिला, एक गॅस तुला, एक प्रत्येक भांडी वाटून घ्या. चिव्या.
जेवण करते.
हॅलो कर, हॅलो.
मम्मी, मामाने मला नवीन भांडी घेतलेली.
हॅलो. हो.
अरे चुबसती चुड्या.
ठीक आहे तू चिव्याला. होय चिव्या, चुड्या हो. होय चिवा.
आई मम्मी, तुला
कशी खेळते ती, मी बोलते आहे का लक्ष?
मम्मी, काडी पिटी.
होय, काडीपिटी चांगलं आहे का? चालू आहे का बंद आहे?
बंद आहे.
बंद आहे. होय.
आई.
हो.
मग तुला काय
ती होय, मला होय.
खायचं?
कढई बी आहे का? मग करा त्यात गुलाबजामुन.
ए थांबे, अरे मांडून तर दी. मम्मी, अगं इतकं वेळ लागतोय ह्याला मांडाय. आता काय करायचं?
होय.
ती नंदनी शाळेत गेली, शाळा सुटली तरी बसली तिथंच.
आणि तू कशाला आली मग?
शाळा सुटली.
हां.
तिथंच बसली, सगळ्या पोरी गेलं.
होय.
तरी बी ती तिथंच बसली.
बाई, आज शाळेत काय शिकवलं?
मम्मी, आज शाळेतले भारी गाणी शिकवले ती.
म्हणून बरं.
चाललो आम्ही खेळ खेळायला, चाललो आम्ही खेळ.
नाही, कुठं बी रोडच्या रोडवर बसले ते आता तर.
हां.
तो आता इथं रोड आहे. अरे कुठं बी कशी बसते ती मला कळतच नाही.
बाई आणि
बांगी निघी.
अगं.
आदिवासीनीच खेळ केलाय रोडवर.
बांगी. अरे बाब्या, अशी घालायची र दाद्या.
मम्मी,
हा, पप्पाकडे चल, पप्पाला घाला म्हणा. चला.
पप्पा.
चला पप्पाकडे. शकाल काय कर.
व्हायचंय अजून शकाल.
होणार आहेत ना, व्हायच्या आधीच नाव पाडायचं.
नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा.
हा.
तर शिवाजी the boss.
काय?
टकाल.
आणि त्याच्या आजोवर काय म्हणला?
तुला माहिती आहे का ते पिक्चर?
कुठला?
शिवाजी the boss.
काय माहित.
फक्त सिरियल माहिती आहे त्या.
तुमच्या तोंडात ना ऐकलंय पहिलं दामी ते पण.
चला.
काम करत नाही.
चला.
कुठं काय ती अवतार, काय ती केस, काय ती दाढी. हो, ए बसू दे की तिला बी.
हा, माहिती मला हळदी कुंकाचं आहे. हा, अयो, काय आहे चिव्या? खुर्ची. छान छान खुर्ची.
मम्मीला काय खायला बनवू?
बनव काहीतरी. ओ, तुम्हाला आहे ना जेवायला काय करायचं?
जेवायला
हं?
तुला जे सोपं पडतंय ते.
मला सोपं पडतंय, मला तर असं वाटतंय की स्वयंपाकच करून मग झालं माझं सोपं. मग जावा बाहेर आणून जेवाय.
आणि ती घालते.
बाहेर आणू?
हं.
हा काय?
हा, सोपं पडतंय मग.
बापाला फोन कर आणि फोन पेवर टाक म्हणा 1000 रुपये.
बापाला काय करायची गरज आहे फोन? तुम्ही एवढं मोठं आहे ते.
पत्र्यात राहणारा माणूस हॉटेलमधनं पार्सल आणतो का?
आणि हॉटेलमध्ये मटणाचा व्हिडिओ बनवायला मात्र जातो.
मटणाचा व्हिडिओ बनवायला मग तिथं पैसे मिळणार आहेत. आता तू काय ह्या पैसे मिळणार का खाण्यावर?
खाण्यावर पैसे मिळाले मग खायचंच नाही का? हा.
बात नाही, जिथं फायदा आहे तिथं खर्च करायचा.
लय छान आहोत. मग मग तुम्ही तिथं खायला गेलता, व्हिडिओ बनला, कुठल्या आयडीला व्हिडिओ आलाय?
प्रगती Gaware चॅनलला टाकला की बघितलं नाही?
अहो, मी बघितलाय हो, ह्यांना सांगा.
प्रगती Gaware.
हा.
प्रगती
काय चाललंय आप की हा?
आपके खातिर.
लयच प्रेम होतो चाललंय काय? हा.
हा?
लयच प्रेम होतं. मोबाईलच फोडून टाकेन मग. आम्ही बोलते काय आणि करताय काय?
चला व्हिडिओ.
काय झाला? आम्हाला नाही घ्यायचा व्हिडिओ व्हिडिओ बसा बनवतो.
टाकला. पप्पा आलं दारू पिऊन, परीने काढला उपाय थंबनेल तर.
त्या खुर्चीवर तुम्ही एक बसा आणि चिवड्या एका बसताय. बशी कुठं बशी? हा, पप्पाला बसा म्हणा.
मम्मी, पप्पाला म्हणलं किती वेळ झाला म्हणते, पप्पा भांडी काढून त्या टूलवर चढली.
हा, पप्पाला बसा म्हणा.
आणि एक बारकी घेतली मी. बारकी खुर्ची घेतली, त्या एक सगळं पिशवी ठेवली. आणि मग त्याला ओढत
काय आहे?
खुर्ची.
खुर्ची.
मम्मी, तुला काय खायला बनवू?
लय भारी. पप्पाला बसा म्हण की. हा? का करतो? काठीने मारतो. आयु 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 बाब्या, आयु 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 आयु. हो कोंबड्या, हो कोंबड्या.
श्श कर, श्श, श्श कर.
असं म्हणणार दीदी, मी पण ड्रायव्हर सोबत लग्न करते, तुम्ही पण करा.
शुक कर, शुक.
ड्रायव्हरचं दुखतंय काय आणि तू दाखवते काय म्हणे ड्रायव्हरची दिवाणी. हा हा हा, आली लय मोठी शहाणी.
ए, कुठं?
ये तू बी, ये ये.
म्हणून चालली.
या की तुम्ही, तुमच्यावरच करते.
ती बघा की तिला बाजूला काढले आणि तिनं आता तुला लय पाठवत आहे काय?
तुमचं तर काहीच पाठवत नाही.
तुम्हाला एक डायलॉग 10-10 सांगावं लागतंय.
तुमचं होत आहे, तिला सांगताय तुम्ही तर पाक स्क्रिप्ट नुसार करता हो की.
चला.
नऊ आहे का जुना आहे?
जुना होय हो.
काय?
टकला का केलाय तुम्ही?
काय केलंय मग तुला नाही का माहिती?
ते काय दिसताव ओ.
अगं आधी असं हेअर रात्री लावतात कांदा लावून.
होय, मला तर माहितच नव्हतं कधी आणलंय त्यांनी.
अगं मम्मी, आम्ही सोलापूरला गेलतो जाहिरात कराय, आम्हाला फुकट दिले पप्पानी.
पप्पांनी बघत.
पप्पानी फुकट दिलंय. अगे पप्पाच्या शिरा बघ की कशा दिसते त्या.
एक मम्मी, बाबा थांब. एक मम्मी, इथं फोडायला लागले पप्पाला.
फोड यायला लागलेत ना.
हा, अहो तसं करणार कुठं?
बक्की हिकड्या तुमचं भांग पाडती.
उद्या कॉमेडी व्हिडिओ येतोय टाकल्यावर.
होय.
कॉमेडी व्हिडिओ नक्की बघा उद्या प्रगती गावारे युट्यूब चॅनलला. आणि ह्या चॅनलला कम्युनिटी पोस्ट पडेलच, टच करा. मी असा बाण धावतो मित्रांनो, त्याचा अर्थ आहे की तुम्ही त्याच्यावर टच करून बघायचा. टच केलं की व्हिडिओ चालत.
पप्पानी कशामुळे टकलं केलंय सांग का?
हा.
टक केस अशी पप्पाच्या तोंडावर.
होय.
टकलं करताना.
होय हो. आणि तू होती काय टकलं करताना? हम्म? ते बनेल दाखव जरा. बाई, किती बनेल फाटलाय आणि एवढा फाटका बनेल घालता हो तुम्ही.
अगं मम्मी, पप्पांनी दुसऱ्या बनेल आणलाय.
थांब, थांब. तुझ्या जीवाला लाज पाहिजे, लाज.
काय माझ्या जीवालाच पाहिजे?
ही बनेलची अवस्था तुझ्यामुळे झाली आहे.
मी काय केलंय?
काय केलंय? तुला किटकॅट लागते खायला, तुला दर रविवारी बिर्याणी लागते खायला, कधी कधी मच्छी लागते खायला. अगं खाऊला तुला खाऊ खाऊ घालू घालू मला बनेल घेणं व्हायना झाल्या 70 रुपयाचं. ही बघ ही हे बघ.
अरे पप्पा, तुमच्या आतमध्ये
चाळणी झाली पार चाळणी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करू करू.
होय, माझ्या इच्छा करून.
अजून तीन बनेल आहेत तुम्हाला.
आणि काय ही ह्याची कशी अवस्था झाली बघ.
ती उंदराने कुरतडले.
बदलाय. उंदराने उंदर कुठं तो काय असं?
<laughs>
अगं, बुकना करतो उंदीर. खोटं बोलती.
होय. मला सांगता रविवारी ही लागतो तुला, मच्छी लागती तुला, बिर्याणी लाग
खाऊन खाऊन झाली ना 70 किलोची.
मग मला सांगा ना तुम्ही की तुम्ही काय तोंड वर ढगात करता काय, खात नाहीत काय?
अहो पप्पा, मम्मीने व्यायाम करायचं औषध आणलंय. व्यायाम करते रोज सकाळी बूट घालून.
आणि नाईट पॅन्ट घालती.
हो हो.
खाऊन खाऊन सुटली, आता व्यायाम करायला लागली. पण खाताना विचार करीत जा ग.
काय?
की किती किती खावं.
पप्पा, मम्मी दुसरा टॅटू काढलाय का हाताने?
सांग ती किती हजाराचा आहे सांग.
आवाज 2च रुपयाचा आहे.
ए, 2 रुपये?
रुपयाचा आहे.
3000चा आहे, 3000चा टॅटो ती.
3000चा टॅटू काढला हिनं.
हं.
अरे मम्मी, आधी तिथं जाऊन द्यायचा होता.
आता ह्याला रिमूव्ह करून येणार आहे गेल्यावर.
काढले तर.
आता ही रिमोट
पत्र्याच्या घरात राहतोय म्हणावा मम्मी, पत्र्याच्या घरात राहतोय.
अगं मम्मी, ती मामा श्रीमंत आहे, आपण पत्र्याच्या घरात राहतोय.
कोणता मामा?
पुण्याचा.
पुण्याचा मामा श्रीमंत आहे का नाही?
हा.
फ्लॅट मध्ये राहतोय का नाही? तिसऱ्या मजल्यावर राहतोय.
पहिल्या मजल्यावर राहतंय म्हणा.
पहिल्या मजल्यावर राहतोय.
पहिल्या मजल्यावर राहते.
कुठं?
पहिल्या.
हो का?
हा.
मला आण पाणी, माझ्या तोंडाला कोरड पडली.
बर चला, ओके, बाय बाय म्हणा, चला.
Bye bye, tata, good.
आणि उद्या टकल्याचा व्हिडिओ कुठल्या आयडीवर येणार आहे?
प्रगती गवाळे चॅनलवर.
हा, तर ओके, बाय बाय म्हणा.
Bye bye.
पाणी.